सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. पती किंवा पत्नी किंवा घरातली काही अजून मंडळी असतील, नणंद असेल, सासू असेल, सासरे असतील किंवा आपण दीर जावा, म्हणजे जे पण कोणी नाते आहेत जे प्रेमासंबंधित आहेत. म्हणजे बघा, प्रत्येक गोष्ट ही प्रेमानेच होते. म्हणजे कसं, जर जावा जावा असतील तरी पण त्या एकमेकींमध्ये प्रेम पाहिजे, किंवा आई मुलगा असेल तरी पण एकमेकांमध्ये प्रेम पाहिजे, किंवा पती पत्नी असेल तर ते सुद्धा त्याच्यातसुद्धा प्रेम पाहिजे. म्हणजे प्रत्येक नात्यात प्रेम हे खूप महत्त्वाचे आहे. पैसे जितके महत्त्वाचे आहेत तितके प्रेमसुद्धा महत्त्वाचे. खूप तुमच्याकडे पैसे आहेत पण तुमच्याकडे प्रेम करणारी तुमच्याबरोबर व्यक्ती नाही, तुमची माणसं नाही, तर तुम्ही तो पैसा एकटे कुठे बाहेर जाऊन करणार काय? कारण संगत ही हवी, म्हणजे सोबत ही हवी. त्यामुळे पैसा जरी असेल तरी पण प्रेम किंवा आपली व्यक्ती आपल्यासोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. मग ती आपला पती असो किंवा पत्नी असो किंवा अजून कोणी असो, परंतु आपल्याबरोबर आपलं प्रेम असणं खूप गरजेचं आहे. आता ह्या अशाच प्रेमासाठी बघा, तुमच्या आयुष्यात जर का थर्ड पार्टी असेल तर कृपया करून ह्या सगळ्या गोष्टी थांबवा. आपण आपल्या पती पत्नीशिवाय इतरांवर प्रेम करायला जाऊ नका, कारण ते कायमस्वरूपी कधीच नसतं, तर ते एक वासना असते, हा प्रेम नसतो. आपण आपल्या विषयाकडे वळूया. बघा, आपल्याला आपलं प्रेम परत मिळवण्यासाठी किंवा आपल्या बरोबर आपल्या पतीचं किंवा आपल्या पत्नीचं एकमेकांचं जर खूप भांडण झालेलं आहे, खूप दिवसांपासून बोलत नाहीत किंवा खूप वर्षांपासून एकमेकांशी बोलत नाही, संपर्कात सुद्धा नाही, एकमेकांचे नंबरसुद्धा ब्लॉक केलेले आहेत किंवा एकमेकांना सोडून माहेरात, काही मुली अगदी माहेरात राहतात, सासरी जाण्याचा विचारसुद्धा करत नाही, इतका त्राससुद्धा झालेल्या मुली ह्या उपायात किंवा मुलंसुद्धा ज्यांना म्हणजे पुरुषसुद्धा ज्या ज्यांच्या पत्नी त्यांना त्रास देतात, काही लोक असे सुद्धा असतात, मला बरेच कमेंट येतात की पत्नी आमची त्रास देते, असंही असेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत सुंदर आणि महत्त्वाचा उपाय आहे. बघा, पूर्वीच्या काळी ह्या शत्रूसाठी किंवा आपल्या प्रेमासाठी आजमावलेले हे टोटके असतात. उगाच आम्ही आमच्या काहीतरी मनाचे कधीही टोटके सांगत नसतो, ते कुठेतरी वाचलेले किंवा कुणीतरी सांगितलेलेच असतात. आम्ही आमचे स्वतःचे टोटके कसे बरं सांगू? तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे सांगताय का? हे सर्व कुठल्याही प्रकारचं प्रेम तुम्हाला जर जबरदस्त वशीकरणाने जर मिळवायचं असेल, म्हणजे काय, तुमची बाजूसुद्धा खरी पाहिजे. तुम्ही चुकीचं काम करत असाल तर हे वशीकरण काम करणार नाही, एवढी गोष्ट शंभर टक्के खरी. हा वशीकरणच आहे, तुम्ही कुठल्याही व्यक्तीला वशमध्ये करू शकता. म्हणजे काय, पण ती आपली व्यक्ती, आपल्या जवळची व्यक्ती असायला हवी. आपली सासू असो किंवा कुठलंही नातं असो, तुमच्या व्हिडिओ लक्षात आला असेल तर बघा आपण काय करायचं सांगताय का. एक चौकोनी चौकोनी पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा, त्याच्यावर लाईनसुद्धा नको, फक्त पांढऱ्या रंगाचा कागद घ्यायचा. एक काळ्या रंगाचाच पेन लागेल, ह्याच्यावर कोणीही कमेंट करू नका. तर एक चौकोनी कागद घ्यायचा, एक काळ्या रंगाचा पेन लागेल, दोन चार चिमूट आपल्याला कुंकू लागेल आणि चार लवंगा लागतील, एवढं साहित्य लागेल. आणि त्याचबरोबर जे प्लास्टिकचं आपण यूज अँड थ्रू ग्लास वापरतो ते असेल तर उत्तम, नाही तर काचेचं घेतलं तरीही चालेल. पण बघा, शक्यतो प्लास्टिकचं घ्या, म्हणजे ते ग्लास वेस्ट जाणार नाही आणि तुमच्या मनाला वाईट वाटणार नाही. आता बघा काय करायचे, कुठल्याही वेळेला सुतक, स्वेर किंवा काहीही असो, तुम्हाला पिरियड असो, काहीही काहीही असो, कधीही या क्षणी व्हिडिओ तुम्ही पाहिला त्या क्षणी तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली तरीही चालेल. तर बघा, एका एकांतात बसा, तुम्हाला जिथे कुठे रोखणार टोकणार नाही अशा ठिकाणी बसा. काय करायचं आहे तर तुम्ही जो पेपर घेतलेला आहे चौकोनी, त्याच्यावर सर्वात पहिले तुमचं नाव लिहा. तुमचं जे काही नाव आहे ते नाव लिहा. त्यानंतर खाली फुल्ली करा, ज्याला आपण क्रॉस गुणिले सांगतो, अशी फुल्ली करा. त्यानंतर खाली ज्या व्यक्तीला तुम्हाला वशमध्ये करण्या करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव लिहा. एवढं झालं. आता काय करायचं, त्या कागदाकडे पाहून तुम्हाला तुमच्या मनात अशा भावना निर्माण करायच्या की त्या व्यक्तीबरोबर तुमचं नातं संबंधी गोड झालेलं आहे, तुम्ही पुन्हा नव्याने एकत्र आलेले आहेत. आता चार लवंगा ज्या घेतलेल्या आहेत त्याच्यावर जे फुलं असतात बघा, पिवळ्या रंग फुलं असतात पिवळ्या रंगाची, ती चुरून हाताने टाकायची आणि त्याचबरोबर पुन्हा मनात तेच ठेवायचं की तुम्ही पुन्हा नव्याने नातं निर्माण के झालेलं आहे आणि तुम्ही नव्याने पुन्हा चांगले राहता, नव्याने सं संसार करता, असं मनात इमॅजिन करायचं. त्यानंतर ह्या का पुन्हा ज्या हातात लवंगा आहेत त्या त्याच्यात टाकून द्यायच्या त्या कागदावर. त्यानंतर आता काय करायचं, ह्या कागदाची घडी घालायची. आता तुम्ही पाण्याने भरलेलं जे यूज अँड थ्रू किंवा क्ला काचेचं ग्लास घेतलं असेल त्या ग्लासात चार लवंगा घेतल्या तर चार चिमूट कुंकू घातलं त्याच्यात तरी चालेल, त्या पाण्यात कुंकू घालायचं. त्यानंतर ही जी तुम्ही कागदाची फोल्ड करून घेतलेली आहे ही फोल्ड किंवा ही घडी कागदाची त्या पाण्यात घालायची. आता तुम्ही जिथे पूर्ण दिवस राहता, नवरा बायको एकत्र बेडरूममध्ये राहत असाल, कुठे असाल, तिथे तुम्ही हा ग्लास ठेवा. नवरा तुमच्यापासून किंवा एखादी व्यक्ती तुमच्यापासून लांब राहत असेल तर त्या फोटोवर तरी हा ग्लास चोवीस तासांसाठी ठेवा. मग तो कुणाचाही फोटो असो, ज्या व्यक्तीचा तुम्ही वशमध्ये करण्यासाठी हा उपाय करता, चोवीस तास त्याला हात लावायचा नाही, त्याच्याकडे बघायचं सुद्धा नाही, तुम्ही तुमच्या कामात राहा. चोवीस तासानंतर हा ग्लास उचलायचा आणि तुमच्या घरातल्या कुंडीत तुळस सोडून कुठल्याही कुंडीत हे पाणी घाला किंवा कुंडीच्या बाहेर हे म्हणजे किंवा घराच्या बाहेर एखादं झाड असेल ति तिथे ग्लासासकट हे टाकून द्या किंवा कुठेही हे तुम्ही पाणी फेकून द्या. इथे तुमचा उपाय संपलेला आहे. हा उपाय तुम्हाला जोपर्यंत अनुभव येत नाही, तुमची व्यक्ती तुमच्याजवळ येत नाही तोपर्यंत तुम्ही रोज करू शकता. तुम्हाला उपाय कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.